अध्यक्ष
महाराष्ट्र एचएससी बोर्डाचा मोठा निर्णय. येत्या 12वी परीक्षेच्या निकालानंतर आता विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन समुपदेशन सेवा. तसेच दुसरी बातमी सुद्धा आपण पाहणार आहोत. माध्यमाशी बोलताना दीपक केसरकर यांनी 10वी निकालाविषयी बोलताना. नमस्कार, युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आता विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन समुपदेशन सेवा सुरू. तसेच माध्यमाशी बोलताना शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर दहावीच्या निकालविषयी दिली माहिती. तत्पूर्वी आपण नवीन असेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, समोरील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचतील. येत्या 12वी परीक्षेच्या निकालानंतर आता विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन समुपदेशन सेवा मोफत सुरू करण्याचा मोठा निर्णय महाराष्ट्र एचएससी बोर्डाने घेतला आहे. या सेवेचा लाभ घेण्यासाठी बोर्डाने HTT प्रमाण mahsscboard.in ह्या अधिकृत वेबसाईटवर समुपदेशकांचे मोबाईल क्रमांक देण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या येत्या 12वीच्या परीक्षेचा निकाल 21 मे 2024 रोजी जाहीर करण्यात आला आहे. निकालानंतर काही विद्यार्थी नकारात्मक विचारांनी मानसिक दडपणाखाली येण्याची शक्यता असते. त्यामुळे राज्य मंडळ स्तरावरून अशा विद्यार्थ्यांना नैराश्यातून बाहेर काढण्यास मदत करण्यासाठी ऑनलाईन समुपदेशन सेवा सुरू ठेवण्यात आली आहे. समुपदेशन सेवा 8 दिवस उपलब्ध असणार. भ्रमणध्वनी क्रमांक दिलेले समुपदेशक परीक्षेच्या निकालाच्या दिवसापासून 8 दिवस सकाळी 8 ते रात्री 8 या वेळेत विद्यार्थ्यांना भ्रमणध्वनीद्वारे ते निःशुल्क आवश्यक ते समुपदेशन करतील, याची विद्यार्थी पालक यांनी नोंद घ्यावी, असे आवाहन राज्य मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी केले आहे. समुपदेशकांचे भ्रमणध्वनी क्रमांक पुढीलप्रमाणे आहे. समुपदेशकाचे भ्रमणध्वनी पुढीलप्रमाणे आहेत. याप्रमाणे या भ्रमणध्वनीवर आपल्याला संपर्क साधवायचा आहे. दुसरी महत्त्वाची अपडेट, माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर माध्यमाशी बोलताना सांगितले की दहावीचा निकाल कधी लागणार याबाबत माहिती दिली आहे. दहावीचा निकाल देखील दिनांक 27 मेपर्यंत लागेल असे दीपक केसरकर यांनी सांगितलं. त्यामुळे आता लवकरच महाराष्ट्र एसएससी 10वी बोर्डाचा निकाल 10th SSC board exam 2024 result date 27 May 2024पर्यंत जाहीर होणार स्पष्ट झाले आहे. दहावीचा निकाल या अधिकृत वेबसाईटवर जाहीर होणार. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ HTT प्रमाण SSC result mahsscboard.in या अधिकृत वेबसाईटवर देखील the SSC March 2024 result will be published soon. दहावीचा निकाल लवकरच जाहीर होणार असल्याचे अपडेट देण्यात आले आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. मित्रांनो, लाईक, सबस्क्राईब आणि ही चॅनलची लिंक मित्रांना पाठवण्यास विसरू नका, शेअर करा.